दिन दिन दिवाळी, गाई म्हशी ओवाळी, गाई म्हशी कोणाच्या, लक्ष्मणाच्या, लक्ष्मण कोणाचा, आईबापाचा. ही म्हण आपल्या सगळ्यांना माहिती आहे. दिवाळीची सुरुवात ही पवित्र अशा वसुबारसने होते.
वसुबारसची पूजा कशी करावी, कसा नैवेद्य दाखवावा, त्याचं महत्त्व काय, हे सगळं आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. नमस्कार, मी प्रिया, Priya Swami Anubhav या यूट्यूब चॅनलवरती तुमचे स्वागत करत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. सगळ्यांनाच माहिती आहे दिवाळी ही तोंडावरती आली आहे आणि दिवाळीचा पहिला दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारसला गोवत्स द्वादशी असेही म्हणतात. हा हिंदू धर्मात महाराष्ट्रात खूप महत्त्वाचा सण मानला जातो. वसुबारस म्हणजे गाय वासरू. गाय वासरूचं प्रतीक म्हणजे आई आणि तिची ती मुलं. तर असं हे गाय वासरू हे आई आणि मुलांचं प्रतीक असतं. तर गाई आणि वासरूचं आभार मानण्यासाठी वसुबारस हा सण साजरा केला जातो. गाय आपल्याला तिच्या मुलांना बाजूला सारून आपल्याला दूध, दही, ताक, लोणी, तूप ह्या सगळ्या काही गोष्टी देत असते. परत शेण, गोमूत्र ह्या सगळ्या काही गोष्टी देत असते ती आपल्याला. त्यामुळे वसुबारस म्हणजे कृतज्ञतेचा दिवस, तिचे आभार मानण्याचा दिवस. वसुबारसची पूजा करताना सुरुवातीला फरशी स्वच्छ पुसून घ्यावी. त्यानंतर चौरंग मांडावा. चौरंगावरती एक छान वस्त्र घालावं आणि त्यानंतर मग आपण गणपतीला विघ्नहर्ता असे म्हणतो, तर विघ्नहर्ता सर्वप्रथम पूजा करावी, गणपतीचा अभिषेक करावा आणि थोड्या अक्षदा टाकून गणपती त्यावरती विराजमान करावे. नंतर गणपती बाप्पांना असं विराजमान करून झाल्यानंतर आपल्या घरात असलेली गोमाता, मग ती मातीची मूर्ती असो किंवा पुतळ्याची, त्या दोन्ही घ्याव्या आणि त्या पितळेच्या मूर्तीवरती अभिषेक करावा. पितळेची मूर्ती नसेल तर मातीची मूर्ती असेल तिच्यावरती अभिषेक करावा. गोमाता गोमाता असं म्हणून 11 वेळा अभिषेक करावा. पाण्याने असा अभिषेक केल्यानंतर छान असं तिला छान असं पुसून घ्यावं. जर आपल्याकडे गोमातेची किंवा गायवासराची मूर्ती नसेल किंवा पितळेची मूर्ती नसेल तर एक फोटो आणावा विकत किंवा मूर्ती आणावी विकत आणि नंतर वसुबारसची पूजा करावी. आणि आपल्याकडे जर आपण खेडेगावात किंवा गावात राहत असू तर गायी असतात, तिथे गायी आणि वासरं असतात, त्यांची संध्याकाळी पूजा करावी. त्यांना हळदी कुंकू लावावे, त्यांचे पाय धुवावे गाईचे आणि त्यांना बाजरीच्या भाकरीचा आणि गवारीची शेंग हा असा नैवेद्य दाखवावा किंवा गोड असं पुरणाचा नैवेद्य दाखवावा. खऱ्या गायींची दिवे लागण्याच्या वेळेस पूजा करावी. त्या गायींना हिरवे गवत, चारा असं काहीतरी खायला द्यावे आणि त्यांना ओवाळावे आणि त्यांच्या पाया पडाव्या. पण पाया पडताना तोंडाकडे पाया न पडता जो पाठीमागचा भाग आहे, शेपटी वगैरे जो पाठीमागचा भाग आहे, त्या पाठीमागच्या भागात 33 कोटी देव असतात, त्या पाठीमागच्या भागाच्या पाया पडाव्या. आणि घरी जर पूजा करत असाल तर असा अभिषेक करून घ्या आणि अभिषेक केल्यानंतर छान तिला गाईला पुसून घ्या. तिच्यानंतर मग असं स्थापन करा गाईला.
असं स्थापन केलं मी. आणि त्यानंतर माझ्याकडे दोन मूर्त्या होत्या, एक मातीची मूर्ती होती आणि एक पितळेची मूर्ती होती गाय वासराची. मग मी मातीची मूर्तीही पुसून छान अशी स्वच्छ करून घेतली आणि पाठीमागे ठेवून घेतली. आणि नंतर मग असं गणपती बाप्पांना हळदी कुंकू लावून घेतलं. आपल्या हाताच्या अनामिकेने गाईला आणि तिच्या वासरांना असं हळदी कुंकू लावून घ्यायचं. मग ती पितळेच्या मूर्तीला लावायचं आणि नंतर मग मातीच्या मूर्तीला लावून घ्यायचं. असं असं गाय वासरूला हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि नंतर आपल्यालाही स्वतःला हळदी कुंकू लावून घ्यायचं. आणि नंतर असं अक्षता त्यांच्यावरती वाहायच्या. अक्षता वाहून झाल्यानंतर असे फुले अर्पण करायचे, फुलं वाहून घ्यायची गणपतीवरती. नंतर मग गाय आणि वासरूवरती पण फुले वाहून घ्यायची, फुले अर्पण करायची त्यांना. असे दोन्ही मूर्तींवरती छान असे फुले अर्पण करून घ्यायची आणि त्यानंतर मग छान अशी फुले अर्पण करून घ्यायची आणि दिवा लावायचा, धूप दीप लावायचा आणि त्यांना ओवळायचं, गोमातेला ओवळायचं. घरी पूजा करत असाल तर नैवेद्य दाखवायचा, बाजरीची भाकरी, गवारीची शेंग असं संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस पूजा करायची आणि नैवेद्य दाखवायचा. आणि बाहेरही खऱ्या गायची तुम्ही पूजा करत असाल तर संध्याकाळच्या वेळेसच करायची पूजा. गाय वासरू घरी आल्यानंतर त्यांची पूजा करायची, त्यांना पण असं छान पूजा वगैरे करायची, त्यांना पण फुलं वगैरे अर्पण करायची आणि त्यांना बाजरीची भाकरी आणि गवारीची शेंग हे सगळं काही नैवेद्य दाखवायचा, हिरवा चारा नैवेद्य दाखवायचा आणि पूजा करायची. अशा प्रकारे आपल्या घरच्या गायची, घरच्या गाय वासराची, मूर्तीची, फोटोची पूजा करा आणि आशीर्वाद प्राप्त करून घ्या. आणि जर खरी गाय भेटली असेल तर तुम्हाला तर नक्कीच खऱ्या गायची पूजा करा आणि तिचीही छान प्रकारे अशी सेवा करा, पूजा करा. त्या गाय वासराचा आशीर्वाद घ्या आणि त्या गाय वासराला आभार माना, धन्यवाद माना. ती आपल्याला वर्षभर दूध, दही, तूप, लोणी हे सगळं काही देते, त्यामुळे तिचे आभार माना, धन्यवाद म्हणा तिला आणि अशा प्रकारे पूजा करा. वसुबारस हा केवळ सण नाही तर तो कृतज्ञतेचा दिवस आहे. आपल्याला पोषण देणाऱ्या प्रत्येक सजीवाला, गाईला, म्हणूनच आपण सर्वांनी या दिवशी गाईला आणि प्रत्येक सजीवाला धन्यवाद म्हणा, तिचं संरक्षण करा आणि ती आपल्यासाठी गाय वासरू आयुष्यभर राबत असते, आयुष्यभर आपल्याला पोषण देत असते. तर हा एक दिवस तिच्यासाठी द्या, तिची सेवा करा, मनोभावे तिची पूजा करा, तिची अर्चना करा आणि आभार माना. नक्कीच ह्या वर्षी गोमातेच्या आशीर्वादाने आपल्याला सुख, शांती, समृद्धी आणि भरभराट होईल. तर हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कळवा. श्री Swami Samarth, जय जय Swami Samarth. आणि हो, आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.